हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. आज कोणता वार आहे हो? आज आहे गुरुवार आणि आज आहे रमा एकादशी, ऑफकोर्स दिवाळीची सुरुवात. तर अजून तरी आमच्याकडे डेकोरेशन नाही झालं, कदाचित ह्या पहिल्या दिवशी कोणाकडेच नसेल, कारण खूप कमी घरांना लाईटिंग लागली आहे. आणि नेहमीप्रमाणे ब्लॉग चालू केला की ट्रेनची एंट्री असते ते ठरलेलं आहे. तर विषय असा आहे की आता जवळपास साडेसहा वाजलेत आणि मी म्हटलं की आता तरी ब्लॉग स्टार्ट करावं, कारण आजचा फुल डे खूप हे गेला की पूर्ण घराची साफसफाई केली, सगळीकडचं काना कोपरे जिथं जिथं हात जात नाही त्या गोष्टी क्लीन केल्यात. फक्त मला हे कपाट आहे ना एवढंच पुसून घ्यायचं आहे आणि फर्निचरला थोडासा हात मारायचा, बाकी किचनचं वगैरे सगळीकडचं क्लिनिंग झालं. आणि क्लिनिंग वगैरे करून त्याच्यानंतर नाही दाखवत तुला, इकडे शंभू कपडे घालतोय म्हणून तो म्हणतोय मला दाखवू नको, नाही दाखवत, नाही दाखवलं रे, नाही दाखवलंस. तर ते सगळं म्हणजे मी आधी सकाळ सकाळ उठल्यानंतर काम आवरलं रेग्युलर आणि ब्लाऊज वगैरे स्टिच केला. तर ही वाली मला साडी आली आहे, त्याच्यावरचं ब्लाऊज स्टिच करून जस्ट माझं आत्ताच साफसफाई झाली, अजून थोडीशी राहिली, पण म्हटलं आत्ता तरी ब्लॉग चालू करावा, नाहीतर मग ब्लॉग स्किप होऊन जातो. तर आज फराळाचं माहीत नाही कधी मुहूर्त लागेल, किराणा तर आणलाय, डबे भरून ठेवलेत किराणाने, पण अजून फराळाचं करायला घेतलं नाही. मला नाही वाटत आज तरी, कारण आता साडेसहा वाजलेत. आता आम्हाला ह्या नवीन बिल्डिंगचं डेकोरेशन, जुन्या घराचं डेकोरेशन, तर ह्याच्यात तुम्हाला जुनं घर पण कदाचित बघायला भेटेल. तर दोन्ही घरांचं डेकोरेशन करून प्लस स्वयंपाक पण करायचा आहे, पेटपूजा आहेच. आता लय कंटाळा आला असं वाटतं आजच्या दिवस स्वयंपाक राहू दे तिकडं, जेवायलाच नको.
आणि दिवाळी पण बनवायची.
आणि ह्यांचं चालू आहे की तू फराळ कधी करणार आहेस, म्हटलं आता जेवायलाच भेटते की नाही ह्याचीच गॅरंटी नाही, तर फराळ कधी होणार, अशातली गत आहे. पण बघू आता जमेल तसं, जमेल तेवढ्या गोष्टी करायच्यात. आज आणि उद्या नाही फराळ जमलं तरी पण मी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी सगळं एका दिवसात सगळं फराळ रेडी करणार आहे, जे की सोमवारी असा माझा प्लॅन आहे. म्हणजे तसं ते शेड्यूलच ठेवलंय की आज ही कामं उद्या ती कामं, अशी प्रत्येक दिवसाची कामं ठरवून म्हटलं लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी फराळाचं काम करावं. पूर्ण दिवस उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एका दिवसात आरामात सगळं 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 फराळ होऊन जाते. वाकडी वाळायला लागली, बोबडी वाळायला लागली, जी बोबडी वळायला लागली.
वाकडी नाही जी वळायला लागली. हम्म, वाकडी नाही.
सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा डेकोरेशन अँड ऑल.
बघत राहा कशी करते ही डेकोरेशन.
हे मला असे खांद्यावरून घेणार आहेत आणि मी खालून वरती माळा लावणार आहे घराच्या.
ही कशी डेकोरेशन करते आणि मी कसं फराळ करतो.
<laughs> हेच बघा, हेच
त्याचं कसं काय रे?
काय.
हे?
रात्रीचे नऊ साडेनऊ वाजत आलेत, अजून आमचं डेकोरेशनच चालू आहे.
अरे ह्याचं कसं काय कारण इकडून सोडावं लागलं वायर आता.
म्हणजे कशाचं, हा ते बाहेरून घ्या की बाहेर, पण इथं कनेक्शन कसं येईल का देता.
येईल येईल.
ह्यो असा विषय. आता जेव्हा लाइटिंग लागल त्यावेळेलाच तुम्हाला कळल. मला वाटते जवळपास दोन तास झालं आम्ही हेच करतोय. तिकडच्या घरी काय होतं की तिकडे असे सेटअप केलेले सगळे खिळे बिळे ठोकून ठेवलेले, फक्त लटकवायचं बाकी असायचं. इथं सगळं नव्यानं चालू आहे, त्याच्यामुळं जरा
अजून झालं का नाही?
झालं झालं, अजून झालं का नाही? का कशाला अजून झालं का नाही?
कधी व्हायचे पण?
तू हेल्प करतच नाहीयेस तर काय, तू हेल्प करायला पाहिजे.
एक काम कर, एक्सटेन्शन आण भरतो आणि चेक करू.
So guys finally decoration ready आहे, फायनली डेकोरेशन रेडी आहे.
ऑन केलं ना रे आपण?
तर हे असं दिसतंय. इथे आकाशकंदील लावलंय आणि
एक्सटेन्शन कुठं आहे आपलं?
ऑन केलेलं का?
मी पण त्यांची पण माळ आणलेली, कारण माझी खूप इच्छा होती, कारण मला गॅलरी इतके दिवस कधी भेटलीच नाही गॅलरीत असं काही काही माळा लावायला, पण ते जरा जास्त होतंय. ही पण माळ घ्या, पण त्यांची पण माळ.
त्याचे बोर्ड कुठे आहे एक्सटेन्शन?
एक्सटेन्शन मी कुठेतरी ठेवलंय, एकदा चेक करा, तिकडच्या बेडरूम मध्ये आहे का बघा,
कुठेतरी चेक करू ना.
बेडरूम मध्ये बघा बघा, किंवा त्या ड्रॉवर मध्ये आहे, ड्रॉवर मध्ये आहे का ह्या तीन नंबरच्या. सो आता जवळपास वाजले साडे दहा, अजून स्वयंपाकाचा पत्ता नाही. आम्ही सात वाजल्यापासून कंटिन्यू डेकोरेशनच करतोय, वर खाली वर खाली. आकाशकंदील फक्त आता ह्या आकाशकंदीलला आणि पंत्यांना लाईट द्यायची राहिली. आणि मी खाली तुम्हाला दाखवल खालनं. जेवणाचा आता काय विषय होतोय माहित नाही, कारण लय कंटाळा आला आता जेवण बनवायला पण स्टॅमिना नाही, कारण आज सकाळी उठल्यापासून एक मिनिटं पण बसायला भेटा नाही, अशी इथली गत झाली.
गोळा बी केलं ना.
त्यातनं आता अजून स्वयंपाक करून जेवायचंय पण कंटाळा आलाय. ठीक आहे, हे महत्वाचं आहे. अजून खायची दिवाळी तर बाकीच आहे, पण दिखावायची दिवाळी झाली आणि तेच महत्वाचं असतंय.
डेकोरेशन.
खायला काय खातं घरात ते कोणाला कळत नसते, आहे की नाही?
Oh my God, oh my God, काय खतरनाक डेकोरेशन करतो रे मी.
My God. So finally आकाशकंदील, पंत्या, आणि फक्त झालंय असं की पंत्यांचा कलर व्हाईट आहे आणि बाहेरचा गोल्डन आहे, आणि मला तोच आवडतो गोल्डन वाला.
टक्कल दिसतोय.
आणि आकाशकंदीलमध्ये आहेत ना असे साईडला बघा, ह्या वर्षी नवीनच चालले ते साईडला लक्ष्मी गणपती असं बरंच काही आहे. आणि झालं असं की तिकडच्या घराचं डेकोरेशन आज आम्ही स्किप करतोय, कारण आता खूप लेट झालाय, जेवणाचा विषय, भुका लागलात, त्याच्यामुळे म्हटलं तिकडचं घराचं डेकोरेशन बघू उद्या परवा करता येईल नंतर. चलो. ओह, बिल्डिंगचं डेकोरेशन हे असं वालं झालंय आणि खूप सुंदर वाटतंय ना गोल्डन लाइटिंगमध्ये. तर झालंय असं की मी आत्ताच खाली येताना नेमकं आकाशकंदील आणि ही पंत्यांची माळ बंद करून आले, नाहीतर अजून छान दिसलं असतं. आणि साईडला काही जास्त केलं नाही, इकडून थोडीशीच घेतलंय कॉर्नर फक्त कव्हर केला इकडचा, कारण तेवढ्या माळा नव्हत्याच, थोड्याशाच होत्या, तेवढंच कव्हर.
शेट
हॅपी दिवाळी.
बघू, रांगोळी झाली काढून.
हम्म आज पहिली आंघोळ, अभ्यंग स्नान दोघांचं झालंय, अजून एक जण राहिलंय, तानाजींचं शंभूचं झालंय.
वा वा वा. हम्म वर्षातनं पहिल्यांदा आंघोळ केली आज.
आणि तुम्हा सर्व उठणं लावून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा.
उठण्या लावून.
आजची पहिली आंघोळ आणि छान अशी वसुबारस म्हणून वसुबारसचीच रांगोळी काढली.
मग उद्या कसली काढणार?
उद्या धनतेरसची,
आणि परवा काहीच नाहीये
परवा मग रांगोळी सिंपल काढायची.
का काढायचीच नाही?
नाही काढायची पण सिंपल काढायची.
हम्म, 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 हम्म.
चला.
काय करतंय काय करतंय तिथं? डॉगी बनलेला डॉगी.
येडं पोरगं.
काय काय आजचा मेनू काय आहे मेनू?
टुडे स्पेशल सकाळी झाला ब्रेकफास्ट काय होतं? हा, पीनट बटर आणि ब्रेड.
पीनट बटरचा ब्रेड आणि अंड.
आणि आता मस्त अशी पावभाजी.
पावभाजी खायला बनवते का?
पावभाजीचा प्लॅन आहे थोडंसं. हा, खायलाच बनवते आणि थोडं लिमिटेड बनवते, कारण कधी कधी काय होतं, राहिलं तरी रात्री खाता येतं. पण आज आम्ही चाललोय रात्री भुर्र.
भूर फिरायला. नाही नाही भूर नाही, भूर. <laughs> हं.
असं भूर का? बरं, तसं आलं भूर. तर आज आम्ही चाललोय बाहेर, तर त्याच्यामुळे म्हटलं की लिमिटेडच करावं. बाहेर कुठे चाललोय काय ते तुम्हाला पुढे जाऊन कळलंच, आता सांगण्यात काही अर्थ नाहीये.
हं.
सो आता रेग्युलरचं काम आवरलंय, थोडंफार राहिले क्लिनिंग या त्या बाकीच्या गोष्टी. आणि डेकोरेशनचं तर काल तुम्ही बघितलंच की झालेलं आहे.
सगळं झालेलं आहे. हं. चला घे पटकन. तर आजचा मेनू ब्रेड भाजी, Bread आणि भाजी, पावभाजी सोडून.
ब्रेड भाजी, not pav bhaji. हा, कारण विषय असा आहे की आम्ही पाव खात नाही, कारण पाव असतात मैद्याचे, त्याने पोट खराब होतं याव ट्याव, म्हणून आपण गव्हाचे ब्रेड खातो.
हम्म. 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 आहे का आहे का व्यवस्थित?
सो या पावभाजी खायला.
अरे कधीतरी खराब म्हण की, दरवेळेस चांगलं म्हणतं.
ते छानच म्हणतात.
हम्म. कशाचं काय, तू तू सांग रे. हा ह्यो खरं सांगतो.
हम्म हम्म सांग.
हम्म. सांग रे पटकन चल. हा अरे अरे अरे
एवढा वेळ
ए
आराम कर. हे म्हणते तिखटच नाहीये, त्याला अजून तिखट पाहिजे.
हम्म. भारी भारी. हॅपी दिवाळी.
हॅपी धनतेरस.
हा म्हणजे ते दिवाळीतलंच आलं ना.
हा, दिवाळीच.
हा.
तर धनतेरसची पूजा झाली आहे. तुमच्याकडे काय पुस्तक माहिती नाही, मी फक्त सोन्याचा दागिना, चिल्लर म्हणजे कॉईन आणि धन असंच पूजलंय. आणि विषय असा आहे की कालचा काल आम्ही ज्या वेळेला वसुबारस झाला त्याच्यानंतर आम्ही मुंबईला गेलेलो आणि रात्री म्हणजे आम्ही सकाळी आज सकाळीच इथे पोचलोय. आणि आज दिवसभरात म्हणजे काल रात्री पण मला झोप नाही, आज दिवसभर पण नाही, खूप सारी झोप आली. पण विषय असा आहे की आता पूजा वगैरे झाली. आता पण मी जस्ट बाहेर गेलेले, बाहेरून आले ना, आधी पूजा केली, म्हटलं पूजा करणं महत्वाचं आहे. बाकी आता स्वयंपाक करायचा आहे, जेवण करायचं आणि शंभूसोबत फटाके वाजवायला खाली जायचं आहे. शंभूचं खूप दिवस झालं, म्हणजे तीन चार दिवस झालं तो की मम्मा फटाके वाजवायचे. तिकडच्या घराचं खरं तर डेकोरेशन करायचं होतं आज, लाइटिंग वगैरे, पण परत पण आज राहिलं.
हम्म.
मी म्हटलं सकाळी करू, कारण आता जो डोळ्यावरती खूप झापड आली.
उद्या करायचं ते आता.
पण म्हटलं की शंभू, हा शंभूला टाइम देणं गरजेचं आहे, त्याचं मन राखणं गरजेचं आहे, म्हणून फटाके
शंभू सोबत फटाके वाजवले पाहिजेत. हम्म. म्हणून अंधारात चालली इकडं फटाके घ्यायला.
फटाके घ्यायला. कुठले कुठले
आणि ह्या घोड्याने लय फटाके घेतलेत बिना कामाचे.
म्हणजे झालं असं की ह्याला ह्यांनी पण त्याच्या पप्पांनी पण फटाके घेतले आणि माझ्या पप्पांनी पण फटाके घेतले. हे पप्पांनी घेतले आणि हे बाबांनी घेतले, असे फटाके चारपट झाले.
हम्म. हा. तरी ते कालपासून वाजवतोय.
आणि खरं तर हे घेऊ का वाजवायला?
घे लवंगी, घे लवंगी, वाजव कुठलं बी, चल घे.
मी वाजवणार हे सुरसुरी.
हम्म.
चला ए तिकडे घ्या अगरबत्ती.
काय थांबा, नाही वाजत ते. फुसका फुसका आहे, फुसका.
शंभूला मी फक्त वाट काढून देते.
अरे तो फुसका आहे, मी तिथंच बघितलेलं त्याला.
फुसका फुसका शंभू सारखाच निघाला फुसका.
ठीक आहे दुसरा.
हा <laughs> शंभू सारखे फटाके पण फुसकेत का?
हम्म. हां. <laughs> नाही पाय हो, पाय देतोय हा.
ए शंभू, हे पोरं शंभू नको दर हा लाव.
ते नको, ते नको घेऊ, दुसरा घे आता.
तो वाजवतोय, मी पण वाजवणार आहे.
आहे तू वाजवणार आहे ना ते थ्री शॉट.
आता सध्या तरी त्याला वात काढून देते छोटे फटाके.
हम्म.
मी हे काय थ्री शॉट आहे ना,
वाजव चल, खोलते.
थ्री शॉट. चलो
शंभू भाजल पेटवला ना?
तिकडे घे ना
कान बंद करायचे, कान बंद
कान बंद कर कर.
तू, अगरबत्ती तिकडे घे.
करायचे.
हाय काय म्हणली फटाक्यावरून काय? फटाक्यावरून.
फटाक्यांवरून एक गोष्ट आठवली, हा पोरगा आताशी दुसरीला आहे, सेकंडला, तर ह्याला एवढे सारे फटाके आहेत की खूप सारे.
हम्म.
आता मी पैसे नाही सांगणार कितीचे आहेत, कारण ते छान नाही वाटत सांगायला.
हम्म. हम्म.
तर खूप सारे फटाके आहेत. आणि आमच्या काळात आम्ही म्हणजे सातवी आठवीला गेलेलो ना, त्यावेळेला आमच्याकडं फक्त फुलभाजी आणले जायचे आणि टिकल्या आणल्या जायच्या.
हम्म. हम्म.
टिकल्या पण ते नटाचं असायचं बघा, ते असं आपटायचं आणि हा आणि आपटायचं, किंवा कधी कधी तर ते पण भेटत नव्हतं, तर आम्ही दगडाने असा दगड घ्यायचा टोचीदार आणि त्याने अशा टिकल्या फोडायच्या.
नटात टिकली लावायची. हम्म. दगडाने. आणि ते टिकले आम्ही काय करा, टिकल्यांचं ते रेल असायचं आणि ते भिंतीवर भिंतीवर काय
बंदुकन हा हा आणि त्या भिंतीवरनं ओढायचं.
हा,
म्हणजे त्यावेळेला कोण बंदूक पण घेत नव्हतं.
मी पण आता वाजवतो ना.
हम्म हम्म
हा गप, ह्याला तर बंदूक आहे चार चार, आणि त्यावेळेला बंदूक पण आम्हाला कोण घेत नव्हतं.
हम्म
आणि एक नागगोळी असायची, नागगोळी, आणि ती पेटवली की त्याचा असं साप तयार व्हायचा आहे ना, आणि पूर्ण काळं काळं व्हायचं.
हम्म.
तर तुम्ही पण अशी वाले फटाके वाजवलेत का नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे मला ते आठवलं की मी म्हणजे ह्या पोरांना हल्लीच्या किती लागतं काय काय, एवढं तरी कमी पडते आपल्या वेळेस.
हा आणि चल घे वाजवायला घे आता तू. हम्म. हम्म.
तर आपल्याला
त्याची वात काढ आधी, नाहीतर हातात वाजल.
हा, हो हो, लागलं लागलं.
पेटला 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 पेटला
भेटला. Oh my God.
पेटला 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 पेटला. अरे वाजतंय का नाही? मायला इथंच वाजला.
हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. परत एकदा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळी आहे परवा, आज आहे संडे. आणि ॲक्च्युली असं होतं की मध्यंतरी दोन चार दिवस तीन चार दिवस काय लय बिझी झालं शूट आणि हे ते इकडं तिकडं जाणं येणं. अरे यार हां, तर त्याच्यामुळं काही ब्लॉ म्हणजे मला फराळाचंच करणं झालं नाही. तर उद्याचाच आज आणि उद्याचाच दिवस आहे, त्याच्यात पण खूप सारी कामं आहेत, फराळ आणि प्लस बाकीचे पण आहेत, ब्लाऊज स्टिच हे ते बाकीच्या गोष्टी. पण म्हटलं ॲटलिस्ट मेन खाण्याचं आहे की फराळ करू करावं. फराळाचं तर तुम्हाला माहिती आहे की जास्त काही आम्हाला आवडत नाही, म्हणजे गोड वगैरे स्वीटमधलं काही, पण जे काही आवडते तर त्या तरी गोष्टी करणार आहे. सो मी आत्ता वाजले जवळपास तीन आणि माझं रेग्युलरचं नेहमीचं जे घरातलं काम असतं ते सगळं आवरलं आहे. दुपारचं जेवण वगैरे झालंय, फक्त आता मग घेते फराळ करायला. आता बघूयात आज काय काय होते, असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. शंभू इकडे गॅलरीत थांबलाय, तो खाली खेळत होता उन्हाचं म्हणून त्याला फटके देऊन वरती आणले. फटके नाही दिले, फक्त ओरडले. <laughs> ओके आणि शंभूचे पप्पा इधर बेडरूम में. सो मी करते आता फराळ. चला, फायनली चिवडा रेडी. तर मी ह्या वर्षी फर्स्ट टाइम असा पोह्यांचा लाईट चिवडा केलाय. कारण हा चिवडा करण्याच्या मागचं कारण की शंभू आहे ना, दुकानात गेला की ते छोटं पाचवाला दहावाला पॅकेट घ्यायचा ह्या चिवड्याचा, आणि त्याला जास्त आवडतं, म्हणून म्हटलं करतानाच असाच करूयात मग चिवडा.
बघ खाऊन
मुरमुऱ्यांचा पण करायचा आहे, पण म्हटलं हा पण करूयात.
खाऊन बघ.
म्हणजे खाऊन बघ आता काय म्हणताय. ऑलरेडी हे जेवल्यासारखा चिवडा खात होते दोघ जण पातेल्यात बसून.
हम्म.
होय, कसं आहे? तुझं फेवरेट आहे ना? मस्त झालंय, खरंच मस्त झालंय.
हम्म.
तुम्ही पण ट्राय करा. पोहे ते तळलेत, कढीपत्ता, डाळ, थोडेसे काजू, शेंगदाणे असं घातलंय आणि मीठ. मी तिखट काही नाही घातलं एवढंच की. आता नेक्स्ट चलो.
हम्म. दोन दोन चिवडे झाले तयार.
कारण लाडू आणि करंजी नाही आवडत, म्हणजे साखर आणि मैदा अवॉइड करायचा आहे, म्हणून मग म्हटलं ह्याच्यातच व्हरायटी करायच्यात. तर हा लाईट चिवडा केलाय पोह्यांचा आणि हा तिखटवाला चिवडा केलाय आणि ऍक्च्युली भरपूर केलाय, म्हणजे खूप सारा केलाय, हाय की नाही हो?
हम्म.
झालंय असं की मला आता अचानक जायचंय तिकडच्या घराची लाइटिंग करायला, म्हणून मग मी म्हटलं दोन चिवडे झाले, आता राहिलेलं फराळ आधी लाइटिंग करून येतो डेकोरेशन, आणि मग राहिलेलं फराळ मग करूया. चला, काय झालं, लय मच्छर येत नाही इकडं. फायनली आलो जुन्या घरी. तर ही आहे जुन्या घराची अवस्था. इथं होता आधी आवळ्याचं झाड, तुम्हाला माहिती आहे. दरवर्षी मी आवळ्याच्या झाडावरती पण लाइटिंग करायचे आणि अशी घराला पण पूर्ण अजून चालले आकाशकंदील लावायचं. हे वाले गेल्या वर्षीचंच आकाशकंदील जे की आणलेत. आणि ही अशी अवस्था.
टेप कुठे रे बांधायला?
टेप होय.
थांब, पण कसं करायचं
पण विषय असा आहे की तिकडं एवढे मच्छर नाही चावत आहे, इथं बाहेर थांबलो तरी पण तुफान मच्छर आहे. आणि आता इथं वरती तर रेंटने होतेच पहिले, इथं पण रेंटने आले राहायला, जे की हे होतं आपलं आधीचं घर. <laughs>
आता काय?
सो मध्यंतरी खूप मोठा गॅप झाला, चिवडा वगैरे झाला. त्याच्यानंतर आम्ही तिकडच्या घरी गेलो डेकोरेशन करायला, तिकडून आलो, इथलं काही काही राहिलेलं जिन्याचं वगैरे ते कम्प्लीट केलं. त्याच्यानंतर एक व्हिडिओचं काम होतं ते केलं. आता जवळपास आठ वाजलेत आणि मी आता जस्ट चकलीचं पीठ मळले, आता चकली करायला बसतोय. म्हणजे मला एका गोष्टीचं खूप विशेष वाटतं की काही बायका आठ दिवस आधीच दिवाळी चालू चालू करतात आणि चार पाच दिवस त्यांची दिवाळी चालू राहते की आज हे करायचं आज ते करायचं. पण म्हणजे हार्डली काही तासात दिवाळी पूर्ण बनवून होते ना, असं नाही की थोडं थोडं भरपूर केलं तरी पण होतं, फक्त ते करणार पाहिजे. <laughs> मला हे विशेष वाटतं की म्हणजे माहित नाही तुम्हाला किती टाइम लागतो, पण मला असं वाटतं की मला एवढा वेळ नाही लागत ह्या असल्या गोष्टींना, हाय की नाही हो?
हम्म.
म्हणजे हा, आणि म्हणजे तसं तर माझा हा टाइम नसता गेला ना तर आज लाडू, चक सॉरी कापण्या आणि चकली चिवडा असं सगळं करायचं होतं, पण बाकीची पण कामं होती त्याच्यामुळं भरपूर राहणार त्याच्यात.
फास्ट आहे ना जरा, त्यामुळं. हम्म. ह्याच्यात किती होणार आता? म्हणजे एक वर्षभर जातील ना?
<laughs> वर्षभर तुम्ही खाणार आहे का तीच तीच गोष्ट?
चाल, मला काय, बायको बायको तीस तीस ठेवली म्हणल्यावर.
महिनाभरात बोर होता. होय का?
हम्म.
अच्छा बरं.
बायको चेंज केली का मी?
आता
बायको आहेच तीच आहे. मग वर्षभर हे खायला काय हरकत आहे मला?
मग काय करायची विचार आहे का?
नाही तसं नाही काय.
चालती ना तीच तीच.
हम्म, नाही चालली तरी व्हिडिओ बंद झाल्यावर मार खायचा आहे का? हं?
हा चाललीच म्हणायला लागणार आहे, आहे की नाही?
हं, हं,
सो तुमची झाली का दिवाळी बनवून? कदाचित आता हा व्हिडिओ तुम्हाला दिवाळीनंतर बघायला भेटेल. आणि झाले असं की उद्याच्याला मला म्हणजे उद्याचं पण माझं शेड्यूल होतं, पण उद्याच्याला अचानक एका प्रमोशनला जायला लागतंय.
हं.
सो माझं शेड्यूल सगळं आता स्क- हेच झालं, विस्कळीत झालं विस्कळीत झालं.
बिझी.
म्हणजे उद्याची जी कामं होती ती आता स्किप होणार आणि परवा दिवशी दिवाळी. तर उद्याची जी कामं होती त्याच्या ती अशी होती की मला दिवाळीच्या सा दिवाळीला जी साडी वेअर करायची त्याचा ब्लाऊज स्टिच करायचा होता, पण आता त्या प्रमोशनमुळे माझा उद्याच्याला दिवस जाणार आणि मग ते स्किप होणार.
हं, हं.
मग काय आता बघू काय होतंय.
चला घ्या चकल्या बनवू, चला आवरा.
चला. गॅस समोर थांबून थांबून इतका कटाळा आलाय ना लिमिटच्या बाहेर. झालंय असं की इकडं खूप साऱ्या चकल्या करून ठेवल्यात, पण चकल्यांना कसं तळायला खूप सारा टाइम लागतो. त्यातनं माझी कढई पण छोटी आहे, मोठी कढई म्हणलं जास्त तेल खरकट होणार, त्या गोष्टी नको आहेत, म्हणून छोटीच कढई घेतली. आणि थोडंसं तर ते दोन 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 चकल्या टाकून कंटाळा आलाय. तर सोबतच चकल्या करत करत मी आज नवीन एक ट्राय केलाय, काजू लसूण आणि कांदा ह्यांची चटणी केली आहे. इथं कढईत दिसते, दोन भाकरी टाकल्या, इकडं भात शिजतोय. म्हणजे चकल्या करत करत स्वयंपाक बऱ्यापैकी झालाय. आता भांडी आहेत चिवड्याची, पातेली बितेली ते पण घासून होतील, तोपर्यंत चकल्या तळून होतील. आणि बाकी हां एवढंच. <laughs> आणि शंभूचं जे कंटिन्यू चालू आहे ना फटाके उडवायचा, ते कंटिन्यूच आहे. आणि झालं असं की मी खाली एक गेटला तोरण करून ठेवलंय हो, ते बी लावायचं राहिलं मगाशी गेलं. तर झालं असं की मला ही दिवाळीला साडी वेअर करायची होती, तर ह्याच्यावरचा मला ब्लाऊज स्टिच करायचा होता, पण मी कट पण करून ठेवलाय. इथं इथे बघा ह्याच्यावरचा ब्लाऊज. पण झालं असं की मला उद्या अचानक एका ठिकाणी प्रमोशनला जावं लागतंय, तर मग माझं उद्याचं सगळं शेड्यूल स्किपच होतंय टोटली. ॲटलिस्ट फराळ तरी व्हायला पाहिजे, म्हणजे लाडू वगैरे पण करायचे शंभूला, तर लाडू खायचेतच. आणि लाडू आमच्याकडे हेल्दीवाले आहेत, म्हणजे मखाना, ड्रायफ्रुट्स आणि शेंगदाणे आणि गूळ ह्यांचेच लाडू आहेत, तर ते तरी व्हायला पाहिजे ॲटलिस्ट. आता माझा ब्लाऊज तर स्किप होईल. म्हणजे असं होत आहे ना की स्वतः स्टिच करत असून पण सणासुदीला ते घालायला नाही भेटणार आहे. पण आता उद्या बघू, जर उद्या लवकर आले तर कदाचित तो पण टाईम मॅनेज झाला तर ब्लाऊज स्टिच होईल आणि उरलेलं फराळ होईल. फराळाचं जर मी आज सकाळी उठल्यापासून म्हणजे कंटिन्यू लागले असते ना तर आत्तापर्यंत केव्हाच झालं असतं सगळं करून, चार पाच प्रकार. पण झालं असतं की मी सकाळी शंभूची आम्ही सायकल नीट करायला टाकायला गेलो आणि घरातलं काम आणि जेवण आणि हे आणि ते बायकांचं, तर ते सगळं होता करता तीन वाजले. त्याच्यानंतर आम्ही परत तिकडचं डेकोरेशन करायला गेलो, त्याच्यामुळं काय झालंय टाईमच मॅनेज नाही झाला, खूप सारा टाईम गेला आणि आता माझ्याकडे टाईम नाही राहिला.
असा विषय झालाय. सो चलो कसं काय होतंय बघूयात. आणि परत एकदा तुमच्या तो हा परत एकदा तुम्हाला हॅपी दिवाळी. आणि बाहेरचं डेकोरेशन मी तुम्हाला दाखवलं I think so त्या दिवशीच्या व्हिडिओत आहे ना.
हम्म.
हम्म, तुम्ही काय करताय?
काय नाही, बसलो मोबाईल बघत.
बायकोला स्वयंपाकात हेल्प करायचं सोडून हे तर मोबाईल बघत बसलेत. एखादं म्हणतंय की तू बस आराम कर, मी करतो सगळं.
हा चालतंय, मी बसतो आराम करतो, तू कर सगळं.
<laughs>